ताई, खरं तर आज उपनगराध्यक्षपदाची निवडणूक होती, प्रचंड गदारोळ झालेला आहे. आता रात्रीचे नऊ वाजून गेलेत, अद्यापही सभा संपली नव्हती. नेमकी काय घडलं?
आता ह्या सगळ्या गदारोळात प्रथमतः यांनी सगळे जे म्हणणी आहेत ती कलेक्टरकडे पाठवलेली आहे आणि कलेक्टरचं तिकडनं गायडन्स आल्यानंतर ते आम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. हे पहिलं गट. आता सगळ्यात महत्त्वाचा हा गदारोळ होण्याचं कारण की जुन्नर नगरपालिकेच्या इतिहासात आजचा दिवस हा सगळ्यात काळा दिवस आहे. त्याचं कारण असं आहे की असं कधीच घडलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं की दोन अर्ज आले, एक रुपालीताई परदेशी, आकाश परदेशी आणि एक अलका शिवाजी फुलपगार. मी तीन वेळा ओपनमधनं नगरपालिकेची निवडणूक लढलेली आहे, निवडून आलेली आहे आणि आता चौथ्यांदा मी एस सी कॅटेगरीतून निवडून आले आणि त्याच्यानंतर मी गेल्या वेळेस उपनगराध्यक्ष पण होते. परंतु आताच्या ज्या पीठासन अधिकारी आहेत यांना असं वाटलं की मागासवर्गीय बाई ही उपनगराध्यक्ष नाही झाली पाहिजे, म्हणून कायद्याचं कुठलंही ज्ञान नसताना त्यांना पीठासन अधिकाऱ्याला अर्ज वैध आहे का अवैध आहे हे ठरवण्याचा अधिकारच नाही आहे. परंतु तरी त्यांनी बळच आमचा तो फॉर्म अवैध ठरवलाय. ठरवला नाही म्हणजे आता ते निर्णय जेव्हा हे देतील तेव्हा. आणि मी कारण काय त्यांच्या त्यांनी सांगितलं की तुमचा ऑब्जेक्शन आले.
काय कारण, म्हणजे आवड ठरवायचं कारण काय?
आता नुसतं ऑब्जेक्शन आल्यावर तुम्ही एखाद्याचा अर्ज अवैध करू शकत नाही. त्याचं कारण आहे की तुम्ही ऑब्जेक्शन ते योग्य आहे का हे सगळ्यात महत्त्वाचं पाहावं लागतं. परंतु यांना कुणीतरी पडवून बिडवून सगळं तिथं पाठवलेलं होतं. आम्हाला ते बोलू पण देत नव्हते, आमचा अर्ज पण स्वीकारित नव्हते आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांना आम्हाला म्हणजे काही हेच करू द्यायचं नव्हतं. त्याच्यामुळं हा सगळा गदारोळ झालेला आहे. खरं तर त्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष आहेत, शिवसेनेच्या आणि मॅजॉरिटी शिवसेनेची, सगळ्या शिवसैनिकांनी त्यांच्यासाठी जीव काढून काम केलंय. परंतु आता ते म्हणतात ना विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणा किंवा काय म्हणा, अतिशय वाईट घटना जर आज जुन्नर शहरामध्ये घडली असेल तर ही घडलेली आहे. आणि मला खरं आवर्जून हे सांगावं वाटतंय की मी एवढा वर्ष जुन्नर नगरपालिकेत काम करीत होते, परंतु पहिल्यांदा असं झालंय की मागासवर्गीय बाईला, दलित बाईला उपनगराध्यक्ष करायचं नाही म्हणून ह्या बाईचा सगळा हा खटाटोप होता.
सभागृहात पुढं काय घडलं? जवळपास सहा तास सभागृह चाललंय ताई, सहा तास सभागृह चाललंय.
हा
सभागृहात काय काय घडलं?
मग ते सारखं गदारोळ. मग आमचं म्हणणं काय होतं, मी त्यांना काय म्हणत होते, तुम्हाला कायद्याचं ज्ञान नाही ना मॅडम, तुम्हाला म्हणजे सर्व म्हणजे घरातनं उठूनच आलेली बाई आहे, तर तुम्ही प्रांत साहेबांना फोन करा, तुम्ही सीओंना जरा बोलायची परवानगी द्या, कायदा कळू द्या सगळ्यांना, म्हणजे आम्हाला सभागृहालाही कळू द्या का नेमकं काय. पण त्यांचा एवढा हुकुमशाहीपणा चालला होता का ते म्हटलं नाही नाही सा सीओंनी तर बोलायचंच नाही.
बोलायचंच नाही.
आणि अहो म्हणते प्रांतांना फोन करा, तुम्ही तहसीलदारांना करा, त्यांच्याकडनं गायडन्स घ्या ना, तुम्हीच चालवा ते, पण गायडन्स तरी घ्या. ते त्यालाही कबूल नव्हते, कारण तिला मला नगर उपनगराध्यक्षाच्या मागासवर्गीय बाईला बसवायचंच नव्हतं, म्हणून हे सगळं चाललेलं आहे.
नगराध्यक्ष शिवसेनेचा, शिवसेनेचं बहुमत देखील आहे.
हो,
असं असताना असं काय पडद्यामागं घडलं की हे सगळं घडलं?
आता ते त्यांनाच माहिती त्यांची कुटील नीती. आणि याचा अख्ख्या जुन्नर शहराला पहिल्यापासून माहिती आहे किती कुटील, इतकी लोक आम्हाला काय काय म्हणत होती, पण आम्ही सगळं हा आम्ही सगळं कानामागं टाकून चला बाबा.
त्यांनी आमचा अर्ज सुद्धा स्वीकारलेला नाही.
पण ते ह्या कुटील नीतीच्या मागं अशा षडयंत्र करणारी माणसं आहेत, ते आम्हाला माहित नव्हतं ना.
विरोधी पक्षाचे जे नगरसेवक आहेत त्यांनी खरं तर प्रोसिडिंग फाडल्याचा देखील आरोप केला. काय तथ्य याच्यामध्ये?
नाही, ते आम्हाला काहीच माहित नाही.
ते आम्हाला काय माहिती नाही.
आम्ही ती प्रोसिडिंग कुठं होतं आणि कुणी फाडलं आणि कुठं काय केलं आम्हाला कशाचा पत्ता नाही. आम्ही आपल्या एका ठिकाणावर बसून.
नमस्कार, जय शिवराय. आज सगळ्यांना माहितीच होतं, दिनांक तेरा एक दोन हजार सव्वीस आज विषय लागले होते, पहिली सभा होती. त्याच्यामध्ये सकाळी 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 शिवसेना व शिवजन्मभूमी विकास मंच या गटामार्फत आम्ही उपनगराध्यक्षांचा फॉर्म सी ओ साहेबांकडं आम्ही जमा केला. सभा स्टार्ट झाली. सभा स्टार्ट झाल्यानंतर प्रमुख विषय जो होता, पीठासन अधिकारी तिथं आले आणि एक ते दीडचा जो टायमिंग होता तो टायमिंग होता छाननीचा. पीठासन अधिकारी कोणत्याही प्रकारची छाननी न करता, त्या छाननीच्या फॉर्मवरती सिग्नेचर न करता त्यांनी त्यांचा निर्णय देऊन टाकला. आमचा तर आरोप असा आहे का छाननीचा अर्ज वर सिग्नेचर न करता त्यांनी जर निर्णय दिला असेल तर त्यांनी निवडणूक प्रक्रियाच राबवली नाही. आणि निवडणूक प्रक्रिया राबवत नसताना आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो का तुम्हाला जर ही गोष्ट माहिती नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही अधिकारी बसले, अधिकाऱ्यांचा विचार घ्या. त्यांनी अधिकाऱ्यांचा विचार सुद्धा घेण्यासाठी नकार दिला आणि त्यांची मनमानी कारभार त्यांनी चालू केला. सेकंड पार्ट, त्या छाननीच्या अधिकार टायमिंगला आमच्या उपनगराध्यक्ष जो फॉर्म भरला होता त्याच्यावरती आम्हाला ऑब्जेक्शन आलं होतं. ते ऑब्जेक्शन होतं अतिक्रमणाचं. ते ऑब्जेक्शन आल्यानंतर आम्ही सुप्रीम कोर्टाचा एक आदेश आहे तो आम्ही त्यांना दाखवत होतो आणि आम्ही त्यांना एक लेखी अर्ज करत होतो का सदर्व अर्ज बाद करण्याचा सदर्व अर्ज बाद करण्याचा अधिकार पीठासन अधिकारी किंवा सीओंना नाहीये. ही गोष्ट आम्ही त्यांना वारंवार सांगून आम्ही आमचा अर्ज त्यांना देण्यासाठी वारंवार प्रयत्न करून सुद्धा त्यांनी आमचा अर्ज घेतलेला नाही. हा निर्णय पूर्णपणे एका बाजूने देण्याचा ते प्रयत्न करत होते. पूर्णपणे आमच्या कोणतीही गोष्टीची दखल घेत नव्हते, आमचं म्हणणं ऐकून घेत नव्हते, आमचं म्हणणं ऐकायच्या टायमिंगला आम्हाला बसा म्हणून ह्या पद्धतीने बोलत होते. आम्ही वारंवार त्यांना ह्या प्रत्येक गोष्ट सांगून सांगून सुद्धा त्यांनी आमचं म्हणणं ऐकलं नाही. हा तो निर्णय तुम्ही बघू शकता. आम्ही हा अर्ज अर्जाबरोबर ही कॉपी जोडत होतो. सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, आम्ही ही जोडत होतो, त्याला सुद्धा त्यांनी हात लावला नाही. हे बाय रेकॉर्ड तिथं कॅमेऱ्यात आलेले आहे, याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. उपनगराध्यक्ष जो फॉर्म जो असतो तो फॉर्म बाद करण्याचा, अतिक्रमण ह्या विषयावर बाद करण्याचा अधिकार पीठासन अधिकाऱ्याला नाही आणि सीओंना सुद्धा नाही. या सगळ्या गदारोळामध्ये त्यांनी विषय मांडत असताना ते विषय मांडायला लागले. विषय मांडल्यानंतर आम्ही त्यांना म्हटलो, तुम्ही जो निर्णय घेणार आहे हा कायद्यामध्ये बसत नाही, तुम्ही हा निर्णय घेऊ शकत नाही. त्याच्यानंतर गदारोळ झाला. आम्हाला त्यांनी रिस्पेक्ट, आम्ही त्यांना रिस्पेक्टफुल बोलत होतो. आम्हाला आमच्या ज्या आई आहेत, ज्या सदस्य आहेत आणि त्यांनी उपनगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरला होता, जाणून बुजून त्यांना चार वेळा सांगत होते, तू खाली बस, तुझा बोलायचा अधिकार नाही, तुझा बोलायचा अधिकार नाही. सदस्य म्हणून आम्ही ह्या सभागृहात निवडून आल्यानंतर आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे, आम्ही एखादी निवडणूक लढू शकतो, आम्ही तो फॉर्म भरू शकतो. उगाच ते दलित असल्या कारणाने त्यांच्यावरती आरोप करायचे, त्यांना निवडून आणून द्यायचं नाही आणि त्याच्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने प्लॅनिंग करायचं. आणि अजून एक गोष्ट तुमच्या निदर्शन आणून देतो, सभागृहामध्ये पीठासन अधिकाऱ्याला गाईड करणारे लोक होती, ते जे म्हणणार बाहेरचा, त्यांचीच मुलगी त्या ठिकाणी अवेलेबल होती. प्रत्येक पाच पाच मिनिटांनी ते त्यांना मोबाईल नेऊन द्यायची, मोबाईलवर बोलणं करून द्यायची, वेगवेगळे अर्ज लिहून द्यायची आणि ते ऐकायचे. असं कायद्यात कुठेही तरतूद नाही. ठीक आहे, त्यांनी जरी परवानगी दिली तर ते बसू शकतात, पण ते मोबाईल देऊ शकत नाही, अर्ज लिहून देऊ शकत नाही, त्यांना गाईड करू शकत नाही. आम्ही वारंवार तक्रार करून सुद्धा त्यांना बाहेर काढण्यात आलेलं नाही. ही गोष्ट तुम्हाला मी निदर्शनास आणतो. सेकंड, त्याच्यानंतर आज या सगळ्या गोष्टीवरती प्रांत तहसीलदार साहेब इथं आले. ही सगळी गोष्ट त्यांनी समजून घेतली. ही समजून घेतल्यानंतर ही गोष्ट समजून घेतल्यानंतर हा कलेक्टरकडे त्यांनी पाठवून दिलाय आणि कलेक्टरचा आदेशाचा ते वाट बघतात आहे. आणि अर्ज तुम्हाला ते सिग्नेचर सांगतो, जी निवडणूक पद्धत आहे ना, निवडणूक प्रोसेस एक ते दीडच्या दरम्यान छाननीची प्रोसेस होती मोरे साहेब. तिथं जे आतमध्ये जो कॅमेरा चालू होता गव्हर्नमेंटचा, सरकारतर्फे जो कॅमेरा ठेवला होता, त्याच्यामध्ये एक ते दीडच्या दरम्यान कुठेही छाननीच्या अर्जावरती पीठासन अधिकाऱ्याची सिग्नेचर नाही. त्यांनी ती सिग्नेचर निर्णय दिल्यानंतर दोन वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर सिग्नेचर केली. ते बाय रेकॉर्ड आहे. म्हणजे तुम्ही निर्णय देता आणि दोन पंचेचाळीसला त्या छाननीच्या अर्जावरती तुम्ही सिग्नेचर करता. तुम्ही निवडणूक प्रक्रियाच राबवली नाही. निवडणूक प्रक्रिया न लाभ राबवता तुम्ही एखादा निर्णय आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही वारंवार सांगून सुद्धा तुम्ही आमचं म्हणणं मांडलेलं ऐकून घेतलेलं नाही आणि आमच्यावरती अन्याय करण्याचा त्यांनी प्रचंड प्रयत्न केला, दबाव तंत्र वापरण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही तो दबाव तंत्र वापरून न देता आम्ही सगळ्यांनी तिथं रिक्वेस्ट केली. हे जे अर्ज आहेत तुम्ही अर्ज पाहू शकता.
हे अर्ज तुम्ही पाहू शकता. हे अर्ज याच्यावर टायमिंग आहे साहेब, तुम्ही अर्ज नीट बघा. हा एक अर्ज आहे, हा अर्ज आहे, याच्यावर टायमिंग आहे. हा अर्ज दुपारी दोन वाजता आम्ही त्यांच्याकडे देत होतो, दोन वाजता त्यांनी तो अर्ज घेतलेला नाहीये. दुसरा अर्ज सगळ्यात पहिल्यांदा हा अर्ज हा अर्ज आम्ही त्यांना हा पण दोन वाजता देत होतो, त्यांनी आमचा अर्ज घेतलेला नाही. पण ह्याच टायमिंगला त्यांनी दुसऱ्या गटाचे अर्ज स्वीकारलेले आहेत आणि स्वीकारून त्यांनी त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने सभा चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं म्हणणं अजून हे दुसरे पण दोन अर्ज आहे. आम्ही त्यांना जे अर्ज करत होतो ते स्वीकारण्यात पूर्णपणे आम्हाला नकार देत होते आणि समोरच्यांचे अर्ज ते स्वीकारत होते. याचा अर्थ असा एक होतो सिंपल, ह्या गटामध्ये ह्या गटामधून शिवसेना पक्षातून नगराध्यक्ष हे निवडून आलेले आहेत आणि ते निवडून आल्यानंतर पहिल्याच सभेला पहिल्याच सभेला शिवसेना पक्षाच्या सदस्यांना आणि गटाच्या विरोधात जाऊन त्यांनी ही सभा चालवण्याचा प्रयत्न केलाय, आमच्यावर अन्याय केलाय. एक दलित महिलेवरती ती उपनगराध्यक्ष होऊ नये म्हणून त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष होऊ नये म्हणून त्याच्यावरती विरुद्ध वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या, कारवाई केल्या, दबाव आणला.
माझ्या बरोबर आहे दादा, मला न्यायचंय.
हे पूर्णपणे आम्हाला मान्य नाही. प्रशासनाची आम्ही प्रशासनाने आमची दखल घेतलेली आहे आणि हा सगळा विषय त्यांनी समजून घेऊन कलेक्टर ऑफिसला पाठवलेला आहे आणि तिकडनं तो निर्णय येऊसपर्यंत हा विषय स्थगिती आहे. त्याच्यामुळं तुम्ही ही दखल घेण्यासाठी आले, आम्ही तुमचं खरंच आभारी आहोत. जनतेला या सर्व गोष्टी कळल्या पाहिजेत. धन्यवाद.
तो निर्णय निर्णय किती टाइम लिमिट, त्याला काय टाइम लिमिट आहे का? कधीपर्यंत येऊ शकतो निर्णय?
नाही, तसं आम्हाला नाही.
टाइम लिमिट नाही आहे सर, पण मला एक कळतं, मी सगळ्यांना सांगतो, निवडणूक प्रक्रियाच चालवली नाही, निवडणूक प्रक्रियाच पूर्ण झाली नाही, त्यामुळं निवडणूक घेता येणार नाही.
चालवलीच नाही, मतदान झालेलंच नाही ना.
त्या प्रक्रिया का घेता येणार नाही? जर कधी एक ते दीडच्या दरम्यान तुम्हाला जर छाननीचा टायमिंग होता, त्या छाननीच्या टायमिंगमध्ये त्यांनी अर्जावरती सह्या केल्या नाही, त्या अर्ज पण बघितले नाही.
दोन वाजून चाळीस मिनिटांनी सही केली,
दोन वाजून चाळीस पंचेचाळीस मिनिटांनी त्यांनी सही केली. त्याच्या अगोदर त्यांनी त्यांच्या मनाने निर्णय देऊन टाकला होता. आणि ह्या इन बिटवीन ज्यावेळेस आम्ही त्यांना म्हणायचो तुम्ही हे कायद्याला धरून करत नाहीये, त्यावेळेस त्यांचं उत्तर काय आलं, मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. म्हटलं तुम्ही अधिकाऱ्यांची सपोर्ट घेऊ शकता, त्यांना संलग्न तुम्ही बोलू शकता. मी अधिकाऱ्यांसंग बोलणार नाही, अधिकाऱ्यांना तो राईट नाही.
वरिष्ठांशी चर्चा करू शकता.
वरिष्ठांसंग चर्चा करायला पण त्यांचा नकार होता, अधिकाऱ्यांसंग बोलायला पण त्यांचा नकार होता. ठरवून आले होते हुकुमशाही पद्धतीने आमच्यावरती एखादा विषय लादण्यासाठी. त्यामुळे आम्ही ह्या गोष्टीचा निषेध पण करतोय. आम्ही आमचं म्हणणं मांडले, प्रशासनाने आमची गोष्ट समजून घेतली आणि कलेक्टर ऑफिसला कळवलेली आहे.
अ, मयूर, धक्काबुक्कीचा पण प्रकार घडलेला आहे.
नाही,
सभागृहात धक्काबुक्कीचा प्रकार घडलेला नाहीये. त्या वेळेनुसार पोलीस स्टेशनला बोलवलं गेलं होतं, पण सभागृहात कुठेही धक्काबुक्कीचा प्रकार घडलेला नाही.
धक्काबुक्की झालेली नाही.
खरं तर तुम्ही गटनेते आहात. काल जुन्नर शहरामध्ये अशी देखील चर्चा होती की ज्या नगराध्यक्ष आहेत सुजाता काजळे, त्यांनी तुमचा व्हीप फेटाळला होता. नेमकी काय सत्यस्थिती आहे त्याच्यामध्ये?
नाही, व्हीप फेटाळला नव्हता. त्यांचं म्हणणं होतं का मला ज्या भाषेत व्हीप पाहिजे त्या भाषेत तुम्ही मला व्हीप आणून द्यावा, परंतु त्यांना वारंवार फोन करून पण त्यांनी व्हीप स्वीकारला नाही. नंतर आम्ही त्यांच्या घरावर व्हीप चिटकवून आलो, त्याच्यावर दोन साक्षीदारी ठेवलेले आहेत.
आज सभागृहात काय झालं नेमकी?
आज सभागृहात पीठासन अधिकाऱ्यांनी मतदान प्रक्रिया पूर्णच केलेली नाही. त्यांनी कोणत्याही प्रकारचे आमचे अर्ज स्वीकारले नाही. त्यांनी विरोधी पक्षांचे अर्ज स्वीकारले. निवडणूक प्रक्रिया पूर्ण पार केलेलीच नाही त्यांनी.
कालचा जो तुम्ही व्हीप त्यांना बजावला, त्यांनी तो फेटाळला, त्याच्यामध्ये काय होता नेमकी, काय उल्लेख होता, कोणते विषय?
नाही, ते म्हटले पीठासीन अधिकाऱ्याला व्हीप द्यायचा अधिकार नाही, परंतु मी एक शिवसेना पक्षाचा गटनेता व शिवजन्मभूमी विकास मंच या पक्षाचा गटनेता म्हणून मला व्हीप द्यायचा अधिकार आहे, परंतु त्यांनी तो व्हीप स्वीकारला नाही. त्या कारणास्तव आम्हाला त्यांना व्हीप घरावर चिटकवावा लागला त्यांच्या.
खरं तर आज उपनगराध्यक्ष पदाचा देखील निर्णय झाला नाही. त्यानंतर कॉपचे देखील खरं तर एक काय निर्णय होता तो देखील झाला की नाही?
नाही, त्याच्या बाबतीत निवडणूक प्रक्रिया उपाध्यक्षाची पार पडलेली नाही, त्यामुळे दुसऱ्या विषयात हात घालायचा पण
पहिलाच विषय पूर्ण झाला नसल्या कारणाने दुसऱ्या विषयावर विषय आलाच नाही, पहिलाच विषय थांबलो आहे.
आलेलंच नाही.
आता पहिला विषय जो पुढे पाठवण्यात आला आहे, निर्णय प्रक्रिया तिकडनं होणार आहे, तिकडनं होणारी निर्णय प्रक्रिया आपल्याला मान्य राहील का ते?
हो हो हो, निर्णय मान्य राहील तो. कलेक्टरांचा जो आदेश असेल तो आम्हाला मान्य राहील.
स्वीकृत बाबत काय झालं?
त्या विषयावर चर्चा झाली नाही साहेब. पहिली मतदान प्रक्रिया पूर्ण झाली नाही पहिल्या विषयासंदर्भात, दुसऱ्या विषयावर हात घालायचा काही रोल झाला नाही.
साहेब, पहिलीच मीटिंग तुमची अशी झाली, पुढं कसं काय सोबत चालणार?
मी शिवसेना पक्षातून जे नगराध्यक्ष निवडून आलेत, सर्व जनतेने त्यांना मतदान केलंय. आम्ही सर्वांनी प्रभागातून आम्ही आमच्या पद्धतीने नगरसेवक जनतेतून निवडून आलोय, जनतेतून निवडून आलोय आणि जनतेतून निवडून येत असताना आम्ही सुद्धा ते निवडून येण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. पण आज सभागृहामध्ये गेल्यानंतर त्यांचे जे आम्ही रंगरूप बघितले वेगवेगळ्या पद्धतीचे, हे रंगरूप स्पष्टपणे सांगतो तुम्हाला, मॅनेज असणारे रंगरूप होते. आणि इथून पुढे सभागृह कसा चालवायचा, आमच्या आई, आमचे सर्व सहकारी इथं आहेत, आमची मेजॉरिटी आहे. आम्ही सभागृह व्यवस्थित पद्धतीने जुन्नरच्या विकासासाठी आणि हितासाठी आम्ही सभागृह चांगल्या पद्धतीने चालवू, एवढी तुम्हाला आम्ही शाश्वती देतो.
म्हणजे शिवसेनेचे नगराध्यक्ष विरोधकांना मॅनेज झाले असं तुम्हाला म्हणायचं आहे?
शंभर टक्के. आज जर कधी आमचा विचारच, आमचा अर्जच ते घेऊ शकत नाही, आमचं बोलणंच आमच्या बरोबर बोलू शकत नव्हते, आम्हाला प्रत्येक गोष्टीला खोडत होते आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीला समोरच्या लोकांचं जे म्हणणं ते सांगायचे, ते त्यांच्या तोंडात टाकायचे आणि मग ते बोलायचे.
तेच ऐकून आम्हाला
ते म्हणून तिथं सह्या करायचे, म्हणजे इथं सही करा, तिथं सही करायचे, ऑन रेकॉर्ड येते ऑफिशियल, इथं सही करा, इथं सही करायचे, इथं हे लिहा, इथं हे लिहा. हे पूर्णपणे त्या लोकांनी सांगितलं आणि त्या मॅडमनी तेवढं पीठासन अधिकाऱ्यांनी कंप्लेंट हे केलं.
नगराध्यक्षांबाबत गटनेत्यांची आणि गटाची भूमिका काय राहणार?
शिवभक्त आमदार शरददादा सोनवणे त्यांच्या बाबतीत जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य राहील.
मग तुमचं असं म्हणणं आहे का त्यांनी पक्षविरोधी काम केलंय म्हणून?
हो हो,
केलेलंच.
ही पूर्ण पक्षविरोधीच काम आहे.
त्यांनी विरोधी पक्षासाठीच काम केलेलं आहे.
एक शेवटचा प्रश्न, काय परत आपण नगराध्यक्षाच्या निवडणुकीला लवकरच समोर जाणार?
आमदार शरददादा सोनवणे या बाबतीत त्यांचा निर्णय कळवतील लवकरच.
धन्यवाद.